जय हिंद मित्रांनो, JVS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी JV sir आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण पूर्वीच्या काही व्हिडिओ लेक्चरमध्ये अपूर्णांक काय असतं, अपूर्णांकाची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या गोष्टी त्याच्या पार्ट 1, 2, 3मध्ये पाहिलेल्या आहेत. या पार्टमध्ये आपण एका अपूर्णांकाचं मिश्र अपूर्णांकात किंवा पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर कसं करायचं, एका दिलेल्या अपूर्णांकाचं मिश्र अपूर्णांकात रूपांतर कसं करायचं, ज्याला की आपण काय म्हणू इंग्लिशमध्ये conversion of fraction into mixed fraction. म्हणजे आपल्याला एक फ्रॅक्शन दिलेला असेल, इम्प्रॉपर फ्रॅक्शन दिलेला असेल, अंशाधिक अपूर्णांक दिलेला असेल. अंशाधिक अपूर्णांक म्हणजे ज्याचा अंश मोठा आहे. ओके, चला आपण एक्झाम्पलकडे जाऊ. प्रश्न कसा येईल याच्यावर डायरेक्ट प्रश्न टाईप देतो मी. क्वेश्चन 8/3, 9/2, 11/5. ओके, एकच मोठा प्रश्न द्यायचा आणि त्याच्यातून तुमची कॉन्सेप्ट क्लिअर करायची, हे या मागचं उद्दिष्ट आहे. 11/5, 7/2, 17/9, 15/4 चे मिश्र अपूर्णांकात रूपांतर करा. चे मिश्र किंवा दुसरा नाव काय याला, पूर्णांकयुक्त अपूर्णांक, पूर्णांकयुक्त अपूर्णांक, पूर्णांकयुक्त अपूर्णांक, मिश्र अपूर्णांक किंवा पूर्णांकयुक्त अपूर्णांक काय करा, रूपांतर करा, रूपांतर करा. काय करायचं, हे सगळ्या अपूर्णांकाचं कोणत्या टाईपच्या अपूर्णांकात रूपांतर करायचं, पूर्णांकयुक्त अपूर्णांकात किंवा त्याला दुसरं नाव काय, मिश्र अपूर्णांकात, ज्याला आपण इंग्रजीमध्ये काय म्हणतो, मिक्स्ड फ्रॅक्शनमध्ये रूपांतर आहे. आपल्याला फक्त त्याच फ्रॅक्शनचं रूपांतर मिक्स्ड फ्रॅक्शनमध्ये करता येतं, म्हणजे मिश्र अपूर्णांकात करता येतं, ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा आहे छेदापेक्षा. ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा असतो, या सर्व अपूर्णांकांचा काय आहे, या सर्व अपूर्णांकांचा अंश मोठा आहे छेदापेक्षा. या ठिकाणी पहा, याचा अंश 8 आहे, छेद 3 आहे, अंश 9 छेद 2, अंश 11 छेद 5, अंश 7 छेद 2, अंश 17 छेद 9, अंश 15 छेद 4. प्रत्येक अपूर्णांकात काय आहे, अंश मोठा आहे छेदापेक्षा. म्हणजे दिलेला अपूर्णांक मिश्र अपूर्णांकात रूपांतर करण्यासाठी काय असावा लागतो, त्याचा अंश त्याच्या छेदापेक्षा मोठा असावा लागतो. म्हणजे तो अपूर्णांक कसा असावा लागतो, तो अपूर्णांक अंशाधिक अपूर्णांक असावा लागतो. अंशाधिक अपूर्णांकालाच आपण इंग्रजीमध्ये इम्प्रॉपर फ्रॅक्शन म्हणतो. म्हणजे तो इम्प्रॉपर फ्रॅक्शन असेल तरच तो मिक्स्ड फ्रॅक्शनमध्ये कन्वर्ट करता येतो. चला आता ते कन्वर्ट कसं करायचं पहा. चला आता कन्वर्जन दाखवतो. एकदा असं कॉन्सेप्टनं सुद्धा सांगतो आणि नंतर शॉर्ट मेथड पण सांगतो. ओके, कॉन्सेप्टनं 8/3, ओके, हे काय आहेत? 8/3. याचा अर्थ काय होतो? 8 भागिले 3. 8/3चा अर्थ काय होतो? 8/3चा अर्थ होतो, 8/3चा हा अर्थ होतो. या 8/3चा अर्थ होतो 8ला कितीनं भागलं? 8 भागिले 3. बरं, काय करताल मग? 8ला 3न भागलं तर काय येतो बरं भागाकार? 3 1 3, 3 2 6, 3 2 6. 8मधून 6 गेले, किती उरली बाकी? 2. याला आपण काय म्हणतो? याला आपण भाजक म्हणतो. काय म्हणतो? भाजक. इंग्लिशमध्ये आपण याला डिवायझर म्हणतो. काय म्हणतो? डिवायझर. याला आपण भागाकार म्हणतो. याला काय म्हणतो? भागाकार. ओके, ज्याला आपण इंग्लिशमध्ये कोशंट म्हणतो. काय म्हणतो? कोशंट. ओके, याला आपण भाज्य म्हणतो. याला काय म्हणतो? भाज्य. इंग्लिशमध्ये आपण याला डिव्हिडंड म्हणतो. काय म्हणतो? डिव्हिडंड. आणि याला आपण काय म्हणतो? बाकी. याला काय म्हणतो? बाकी. ज्याला आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो? रिमाइंडर. काय म्हणतो? रिमाइंडर. ओके, 8ला जर 3न भागलं तर काय यायला लागलं? 8ला 3न भागल्यावर भागाकार 2 यायला आहे, तिथे भाजक 3 आहे, भाज्य 8 आहे आणि बाकी किती आहे? 2 आहे. तर मग याचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर कसा होतो पहा. मी ज्यांना समजा खूपच बेसिकपासून आहे त्याला असं सांगतो या. पहा, कधी पण तो अपूर्णांक, कोणताही अपूर्णांकाचा पूर्णांकयुक्त अपूर्णांक कसा असतो? तो अपूर्णांक बरोबर भागाकार अधिक बाकी छेद भाजक. ओके, कसा तो अपूर्णांक, दिलेला अपूर्णांक पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर कसा होतो? अपूर्णांक भागाकार अधिक बाकी छेद भाजक. पहा बरं, अपूर्णांक कोणता आहे? 8/3. या अपूर्णांकासाठी भागाकार किती आलेला आहे? भागाकार आलेला आहे 2. बाकी किती आलेली आहे? बाकी पण आलेली 2. आणि भाजक काय आहे त्याचा? भाजक आहे 3. म्हणजे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात ते हे कसं लिहितात मग? 2.2/3. त्याला कसं वाचतात? 2.2/3. याचं जर तुम्हाला वापस त्या अपूर्णांकात रूपांतर करायचं असेल तर तुम्ही इकडून इकडे जाताना गुणाकार करायचा आणि हा गुणाकार केल्यावर त्याच्यात किती मिळवायचे? 2 मिळवायचे. पहा मग 3 दोन्ही 6 आणि 6 आणि 2 8 व्हायले की नाही? 3 दोन्ही 6, इकडून इकडे गुणाकार, 3 दोन्ही 6, 6 अधिक 2 8, म्हणजे काय व्हायले? 8/3. अशी आहे कॉन्सेप्ट. हे कॉन्सेप्टनुसार सांगितलं. ओके, अपूर्णांक बरोबर काय? भागाकार अधिक बाकी छेद भाजक. भागाकार अधिक बाकी छेद भाजक.
आणखीन एक उदाहरण पाहू आपण कॉन्सेप्टनुसार, नंतर शॉर्टकट पण सांगतोय, आधी कॉन्सेप्टनुसार सांगायला लागलं. दुसरं उदाहरण पहा. दुसरं उदाहरण काय? 9 छेद किती? 9 छेद 2. 9 छेद 2चा अर्थ काय होतो? 9ला कितीनं भागलं? 9ला 2 न भागलं कितीचा भाग बसतो? बे चौक 8 आणि किती बाकी उरली? 1. हा, तो अपूर्णांक काय बा आपला फॉर्म्युला काय? अपूर्णांक बरोबर भागाकार अधिक बाकी छेद काय? भाजक. अपूर्णांक कोणता आहे? 9 छेद 2. त्याचा भागाकार किती आलाय? भागाकार आलाय 4 अधिक बाकी, बाकी किती आहे? बाकी 1 आणि भाजक किती आहे त्याचा? 2. म्हणजे याला कसं लिहिता येतं त्या मिक्स्ड फॉर्ममध्ये, मिश्र अपूर्णांकात 4.1/2. याचं जर वापस या मिश्र अपूर्णांकाचं याच्यात रूपांतर करायचं असेल तर कसं जातात? इकडून इकडे जाताना गुणाकार आणि इकडून इकडे जाताना बेरीज. मग काय होणार आहे? बे चौक 8 आणि 8 आणि 1 9, म्हणजे काय झालं? 9 छेद 2. बे चौक 8, 8 आणि 1 9, 9 छेद 2. ते कॉन्सेप्टनुसार सांगितलं मी तुम्हाला की दिलेल्या अपूर्णांकाचं मिश्र अपूर्णांकात रूपांतर कसं करायचं, हे झालं कॉन्सेप्टनुसार. आता थोडं शॉर्ट ट्रिक. ओके, पहा, आधी आपण कॉन्सेप्टनुसार सांगितलं, आता शॉर्ट ट्रिकनं पाहूया. पहा, ते कॉन्सेप्टनुसार सांगितलं होतं, आता ट्रिक कॉन्सेप्ट सांगितलं त्याच्या मागची काय आहे, आता ट्रिक पहा काय करायला होतं. मिश्र अपूर्णांक काय आहे? मिश्र अपूर्णांक आहे 8 छेद 3. काय करताल पहा, 8 भागिले 3 कितीचा भाग बसतो? 8ला किती भागायचं? 3 न. कितीचा भाग बसला? 3 दोन्ही 6, तर हे 2 लिहिताल इथं. ओके, आणि मग काय झालं? बसलेला भागाकार इथं, मग वरी बाकी छेद भाजक, बाकी किती आली? 8 मधून 6 गेली तर 2 आली बाकी, 2 आणि भाजक 2 छेद 3, 2.2 छेद 3. थोडं बारकाईने पहा. वापस जर याचं रूपांतर कशामध्ये करायचं असेल, वापस त्याच्यामध्ये रूपांतर करायचं असेल तर इकडून इकडे जाताना गुणाकार 3 दोन्ही 6 आणि इकडून इकडे जाताना बेरीज 3 दोन्ही 6 आणि 2 8, म्हणजे वापस काय आलं? 8 छेद 3. काय म्हणालो पहा मी, बारकाईने लक्ष द्या. पुढचा अपूर्णांक काय? 9 छेद 2. 9 छेद 2 कितीचा भाग बसतो? बेक बे, बेचोक 8, बेचोक 8, 9ला 2 न भागलं तर बेचोक 8, किती बाकी किती उरली? 1, आणि हे खाली भाजक 4.1 छेद 2. वापस जर याच्यात रूपांतर करायचं असेल तर इकडून इकडे जाताना गुणाकार करा, बेचोक 8, 8 आणि 1 9, 9 छेद 2. हा, पुढचं उदाहरण काय आहे? 11 छेद 5. 5 दुनी 10, 11ला 5 न भागलं तर कितीचा भाग बसला? 5 दुनी 10 आणि 11 मधून 10 गेले तर बाकी किती उरली? 1. आणि छेद जशाला तसा, छेद 5. ओके. इकडे पहा पुढे काय, 7 छेद 2, 7ला 2 न भागलं तर कितीचा भाग बसतो? बेत्रिक, बेत्रिक 6. 7ला 2 न भागलं तर बेत्रिक 6, किती बाकी उरली? 1. आणि छेद काय जशाला तसा, छेद 2. 17ला 9 न भागायचं. ओके, चला आपण या एक्झाम्पलला थोडं चेंज करू, 19 करू त्याला. ओके, याला 19 करतो ना, थोडं चेंज करू. 9 1 9, 9 दोन्ही किती? 9 दोन्ही 18, 19 मधून 18 गेले, हे तर बाकी, आणि छेद जशाला तसा, छेद काय 9. काय करायला पहा बारकाईनं. 15 छेद 4, 4 1 4, 4 दोन्ही 8, 4 त्रिक 12, कितीचा भाग बसला? 4 त्रिक 12, 15 मधून ते 12 गेले, 4 त्रिक 12, किती बाकी उरली? 3. आणि ह्या छेद जशाला तसा. हे झाले याची कशामध्ये रूपांतर? अपूर्णांकाचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर. आता याच्या रिव्हर्स बदल करायचा असेल तर कसं करणार पहा. सांगितलं नाही, इकडून इकडे जाताना आता रिव्हर्स करायचा आहे. तुम्ही काय केलं? अपूर्णांकाचा पूर्णांकयुक्त अपूर्णांक केला, आता पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा अपूर्णांक करायचा. तर इकडून इकडे जाताना काय करायचं आहे? गुणाकार, आणि मग हे त्याच्यात काय करायचं? ऍड. 3 दोन्ही 6 आणि 6 आणि 2 8, दिसायला का? 8 छेद 3, छेद जशाला तसा आहे. हा, इकडून इकडे जाताना गुणाकार, बेचोक 8 आणि हे याच्यात मिळवायचे 1, बेचोक 8, 8 आणि 1 9 छेद 2, दिसायला का पहा, 9 छेद 2. इकडून इकडे जाताना गुणाकार, आणि मग हे याच्यात ऍड करायचं. 5 2 10, 10 आणि 1 11, 11 छेद, छेद जशाला तसा, छेद जशाला तसा, छेद 5. इकडून इकडे जाताना गुणाकार, 3 2 6 आणि हे याच्यात मिळवायचं, हे याच्यात प्लस करायचं. बेत्रिक 6, 6 आणि 1 7, 7 छेद 2. इकडून इकडे जाताना गुणाकार आणि हे याच्यात ऍड करायचं. 9 2 18, 18 आणि 1 19, 19 आणि छेद जशाला तसा. इकडून इकडे जाताना गुणाकार, 3 चौक 12 आणि 12 मध्ये 3 मिळवले काय? 15 आणि छेद जशाला तसा. ठीक आहे, तर या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण अपूर्णांकाचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर कसं करायचं आणि त्याच्या रिव्हर्स बदल पण पाहिला, त्याचा उलटा बदल सुद्धा करायचा. अपूर्णांकाचं पूर्णांकयुक्त अपूर्णांक आणि पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अपूर्णांक कसं बनवायचं हे आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये पाहिलं. पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण अपूर्णांकाची तुलना, लहान मोठेपणा कसं ठरवायचं याच्यावर एक व्हिडिओ बनवू. ठीक आहे, जय हिंद.